ते जीवनदायी झाड. The writer Bharat Sasne has written about the lemon tree in his story. Way back, there was a South Indian woman who had planted a lemon tree behind the writer's house, which has now changed the surroundings. The writer calls it a tree of life because insects, animals, birds, et cetera are attracted towards it. It was a tree which used to give shelter, it was trusty, and hence was a life savior to many. He has also written about the relationship that a man has with the trees and the surrounding.
मी राहत होतो त्या घराच्या मागं एक लिंबाचं झाड होतं. लिंब म्हणजे कडुलिंब नव्हे, आपण खातो त्या लिंबाचं झाड. खिडकी लगतच होतं ते. काटेरी आणि लिंबाच्या फळांनी गच्च लगडलेलं असं. त्या भागात एकूण उन्हाळा जास्तच असे. आसपासची जमीन तापून करपून तपकिरी पडलेली दिसे. घर सुद्धा तापून निघे. या सगळ्या पार्श्वभूमीवर ते झाड म्हणजे विलक्षण जीवनमय आणि जीवनदायी वाटे. त्या झाडाखाली काळीभोर सावली असे. मोरीचं पाणी सगळं त्या झाडाला जाई. त्यामुळे जमीन नेमकी तिथंच ओली असे. त्या ओलसर जमिनीत मला काही शंख दिसू लागले. मग लक्षात आलं की या झाडाखाली गोगलगायींची वस्ती आहे. इतक्या मोठ्या आकाराच्या गोगलगायी मी प्रथमच पाहत होतो. आणि प्रथमच मी असंही पाहिलं की त्या गोगलगायी शंख पाठीवर घेऊन तर चालतातच, परंतु त्या झाडावरही चढतात. फांदीवर चिकट रंगानं बरबटलेल्या गोगलगायी पाहणं, त्यांचा प्रवास निरखणं हा माझा आणि लहान मुलांचा कौतुकाचा कार्यक्रम होऊन बसला होता. लवकरच एक पारव्याची जोडी त्या गर्द हिरव्या आश्रयात दिलासा शोधू लागली.